काय करता दादा तुम्ही? तर अख्ख्या अंगावर मुरमुरे सांडवलेत.
मग त्याला काय होत?
असे छातीवर सांडून खाते का?
अरे पण ते हवेने उडत आहे ना.
अच्छा.
खाते.
ऐका ना दादा, खुशखबरी.
काय थोडं.
नाही, मान नको, मला नाही आवडत.
अरे लय भारी लागतं बेटा.
मी काय म्हणते, ऐका ना.
काय खुशखबरी?
खुशखबरी अशी आहे, मी 12वीला पास झाले.
हां. अरे वा.
82% पडले.
बाबा बाबा बाबा, माझं तर स्वप्न साकार झालं. काय म्हणतात ते, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन ना.
हा,
अभिनंदन तुझं, मराठीत अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद.
अरे मी फक्त पाचवी शिकलो, पण माझं स्वप्न होतं, तू ते साकार केलं गड्या.
<laughs> मी बोलले होते ना तुमचं वर आणीन मी नाव.
काय काय वा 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 काजल, अहो कमी शिकल्यामुळं काय नाही, लय अडचणी येतात जीवनामध्ये.
तरी बी तुम्ही अख्ख्या गावाच्या पुढे आहे दादा. हा, सरपंच झाले तुम्ही, सरपंच, एवढं कमी शिकून बी.
नाही नाही नाही. आणि शिवाय बिनविरोध झालो ना, कामच आपलं असं आहे, एकदम बिनविरोध झालो, खूप समाधान वाटलं.
हा हा. हम्म.
किती टक्के पडले म्हणे?
82.
82. बरं आता काय करायचं ठरवलं? कारण इथून पुढं ना माझं डोकं काम नाही करीत आता, माझ्यापेक्षा तुझं डोकं महत्त्वाचं आहे.
मी आता काय करायचं ठरवलं?
काय करायचं ठरवलं ते तू ठरव फक्त. आणि दुसरी गोष्ट, किती का पैसा लागा ना ॲडमिशनला, तेवढा मात्र मी देईल.
हा, मी आता लग्न करायचं ठरवलं.
हा का?
हा,
आणि लग्नाची काय एवढी घाई झाली तुला?
मा मैत्रिणीचं झालं म्हणून मला करायचं. तुम्ही विचारलं ना तू काय ठरवलं, लग्न करायचं ठरवलं.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. मोकळ्या मनाने मुलगी सांगू राहिली, लग्न करायचं ठरवलं ना, हरकत नाही. पण मग आता मुलगा लगेच मला पाहायला शोधावं लागेल ना. कसा लागतो मुलगा सांग थोडी अशी इकडे ये.
पोरगा थांबा, बॅग जड झाली बर का.
कसा मुलगा लागतो सांगतं. ठेव खाली, ठेव.
ऐ ग.
खाय ना मुरमुरे, खाय ना थोडेसे. हा
नाही, मी मुरमुरेवानी होईन, उडून जाईन हवात.
सांग.
मला मुलगा कसा लागतो?
कसा लागतो सांगतो.
मला आहे ना गोरा लागतो मुलगा.
हं. अगं ते तर आहेच, तुझा बाप आहे, तो का काळा पाहून देईल का तुला? गोराच पाहून देणार ना. आता तू गोरी आहे म्हणलं, मी का काळा नवरा पाहून देईल तुला?
हा, घरात काम करणार लागतो, जसं तुम्ही कसे करीत मम्मी जवळ काम तसं.
हां हां हां.
हा.
अरे हा लय अवघड मुद्दा मांडला गाड्या. अगं मी करतो घरामध्ये काम, पण मग ते मला मनापासून इच्छा आहे म्हणून मी करतो.
नाही ना दादा, तुम्ही ना हे बा काही करा, बाकीचं मला माहित नाही, पण घरात त्यांनी 100% काम केलं पाहिजे.
मग हां हां हां. अरे बापरे, नाही नाही, असा शोधला तर त्याला मोकळ्या मनाने बरं झालं तो सांगितलं, नंतर खटके उडण्यापेक्षा त्याला मोकळ्या मनाने विचारून घे भाऊ.
बाबा जास्त नाही केलं तरी चालेल, फक्त भांडे घासले पाहिजे, धुणं धुवलं पाहिजे, पोळ्या केल्या पाहिजे, भाजी मी करून घेईन, मला ती भाजी काय सांगा ती.
अरे हा ना, आलं लक्षात. बरं असं नाही नाही, नवऱ्याने घरामध्ये काम करावा. अगं नवरा बाहेर 2 रुपये कमवून आणील दनादन, तू घरामध्ये स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे, आणि तू खुशाल म्हणते घरामध्ये का
मी म्हणते ही संस्कृती नेमकी कोण आहे तीच मला अजून ऐकली नाही, मी पाहिलीच नाही कशी दिसत ती.
दिसणार नाही. संस्कृती म्हणजे पद्धत, ती पद्धत कधीच तुला संस्कृती दिसणार नाही.
मा असं म्हणा ना पद्धत.
हां, पद्धत आहे ती.
हा.
हं? अगं मग काय उपयोग, तू 12वी पास झाली 85% आणि 82% कुशल म्हणते.
82 हो. काय माहिती कशी पास झाली, मास्तर लोकांनी करून घेतलं मला पास.
नाही नाही, पण बरं का काजल, असा नवरा शोधून मी प्रयत्न करतो, पण लोक मला नाव ठेवतील ग.
हा. त्यांनी झाडू पोछा तर 100% केला पाहिजे, एवढं ध्यानात राहू द्या. हा.
अरे हे सरपंच डोकं फिरलं म्हणाल, काही बी चावळवतो. पण चल मी तुझ्या सुखा सुखा मग
सांगा त्या कायला एखादं येडमा असन धरून आणा,
म्हणजे काय काय बोलतोय राव तू, अशी प्रेमात येडा होणार असा नाही शोधणार.
म्हणजे प्रेमात वेडा होणारा. तुम्ही कस काय झाले मग येडे? तुम्ही कस काय माझ्या आईच्या हाताखाली काम करीत आहे?
अगं अगं मुळातच माझ्या रक्तात भिनलेली ती सेवा, सेवाभावी वृत्ती आहे माझीवाली.
म्हणजे
समाजसेवा करणं हा माझा आवडीचा छंद आहे लहानपणापासून, म्हणून मी आहे ना तुझ्या मम्मी जवळ आहे ना समाजसेवा म्हणून ते काम करतो.
पण
पण हल्लीचे तरुण पोरं आहेत ना, म्हणजे तुझा नवरा तो तर म्हणाल याचं टाळ काय फिरलं का काय.
तुम्ही सरपंच असून दादा तुम्ही बाहेरची कमी आणि घरातली जास्त सेवा करता, असंच नवरा पाहिजे मला बी.
ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न करतो मी, चांगली गोष्ट आहे.
हा
बरं चल आता आहे ना मुरमुरे नाही खात आता, आणि मी जातो गावामध्ये पेढे बिडे वाटितो मग मी. हां हा
हा, पेढे वाटा. आणि घरात खायला काही करून ठेवलं का नाही तुम्ही? स्वयंपाक पाणी करला का नाही?
ते करायला असेल पाहिजे ना तुझे ना, आता मी नाही केला आज स्वयंपाकच केला नाही मी.
हा का?
हा हा,
म्हणजे आज उपाशी राहायची वेळ आहे 100%.
मी गावात जातो आता आणि पेढे वाटितो मग. हां हो ठीक आहे ठीक आहे, जा.
हा, मला घेऊन ये एक बॉक्स.
आलं पुरीनं आता खूप एका साईडला नाव कमवलं, आनंद झाला, पण आता दुसऱ्या साईडला तर तिनं लय मला चक्रात टाकलं. आता हिला घरामध्ये काम करणारा कसं काय मुलगा पाहायचा बुवा.
मोडीलच.
ठीक आहे, प्रयत्न करून पाहतो, भेटला तर चांगली गोष्ट आहे, नाही तर मग काय करायचं ते ठरवू. तिच्या म्हणण्याप्रमाणे शोधितो आता.
काय चाललं? सकाळचं पाठवलं तुला इकडं, काय काम चाललं बाबा? हा काय करू राहिलं?
हा.
सकाळचं काय चाललं?
हे काय?
काय एवढंच?
आणि मग?
हे चारू कवळे.
हा काय?
हे सगळं वाला पाहत होतं इतक्या वेळात. हा काय करू राहिलं सकाळचं?
हा हा, होईल.
काय ती नाडी का हातात धरली?
होईल ना. ते नाडी ना निसटली होती.
हा? मग चांगले आवळून घ्यायची आणि बा हे करायचं नाही.
हा.
मग का त्याला माणसं लावायचे का आवळायला आता?
नाही, मीच बांधतोय.
मग
पण त्याचे असे दोरे निघून राहिले बा.
काय नुसता टाइमपास आहे. हा मालक आला का मी सांगून देणार सगळं.
मालक कुठे गेले मालक?
पुण्याला गेले.
काय?
हा गेले, त्यांना काम होतं ना.
कोणाला काय? हा का?
तुम्हाला आवरा पटकन, ते वावराचे सारे पाडायचे, सारे बांधायचे माळ पावडे घेऊन.
तुम्ही ना ये बा, मला 5-7 वर्षापासून लय जाम केलं हो.
हा मग काय
सारखं बसून सुद्धा तिथे नाही, नुसतं आलं हे कर ते कर हे कर, जनावर चारा पाणी कर, वावरात जाय, मोटर चालू कर, मोटर बंद कर, उसाला पाणी लाव, घास काप.
बरोबर आहे ना.
अहो काय यार जीव आहे भावाला.
मग कामाला आहे तुम्ही मग.
अहो कामाला असं मग का काय तुम्हाला माणूस अजिबात नाही राहिली का?
तुला खायला घाल, प्यायला घाल, सगळं पाहावं लागतं तुझं आम्हाला. हा
मग आता बघ खाल्याशिवाय काम होईल का?
अरे बघ खाय बाबा, पण काम कर ना.
मग कामही करतोय, खातोय पण आहे ना.
आता हे बिगाभर वावराचे सारे वाढायचे, ते माळपावडा आणून ठेवलं.
आता एक करतो ना अगोदर.
अगोदर मग येदूळपर्यंत वालपात तर आता 4 वाजले.
हा नाही, आता लगेच बिल करतो. तुम्ही लागा थोडंफार करू, चला.
मी
म्हणजे टपकन होईल असं.
खरा आवरा पटापटा.
हा काय?
हा, मला जर आलं असं तुला का ठेवलं असं कामावर?
बरं मी काय आणतोय, मला आहे ना कपडे घ्यायचे होते बा.
हा हा, कपडे मालक आणणार आहे पुण्यावरून.
डायरेक्ट?
हा मग.
मापनेले का मावाला?
2 ड्रेस सांगितले.
त्याने मापनेले मावाला.
हा मग, अंडर पॅन्ट सहित कपडे आणणार आहे.
हा काय?
हा लवकर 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 आवर बाबा, पटापटा. डबल आणणार आहे.
आवरलं काम? काम आवरलं?
हा. चाललंय ना.
चाललंय का?
हा.
आज लय दम्मा दम्माने चाललंय.
आता तुमची मम्मी आली, लय पावरात यायला लागली, काहीच केलं नाही म्हणत.
हो. मम्मी काय करते तू?
काय नाही, हे मुर्द्याला काम सांगितलं सकाळचं, हे काय काम करू राहिला?
चल याचे बोला काय सांगायचं.
मी काय
हा
हा
म्हणते मम्मी, तू अशी सारखी सारखी मुर्दा बिर्दा नको
हा,
हा
म्हणत जाऊ, नाही तर काम करणार नाही बरं का तो.
पप्पांना सांगितलं सकाळी फोन करून, मी टावेल 2 आणतो, 2 ड्रेस आणतो बाबूरावला. तर बाबूरावचे वाकडच वाकडच निसत.
मी काय म्हणते ऐक ना, आज जेवायला पप्पानी स्वयंपाक नाही केला, मग तू तरी बनव काहीतरी खायला.
हा हा, पप्पा इकडं कुठं आहे? पुण्याला जायले रात्री.
हा पुण्याला गेले आता ग बाई?
हम्म हा, येणार आहे संध्याकाळपर्यंत.
अगं आता मला भेटले होते की सकाळी.
नाही गेले, पुण्याला गेले मागाशी.
हा का? मला सांगितलं नाही त्यांनी.
हा, 1-1.5 वाजता गेले ना.
काय करा, काय करा, काय करा गेले पुण्याला?
बरं जाऊ दे, तू खायला बनव.
काम होतं काहीतरी.
हा का?
हम्म ते जिल्हा परिषद काम होतं ना त्यांचं.
हा का?
हा
मग दोन एक दिवसांनी येणार आहे का?
हा, 2-1 दिवसांनी.
ऐक ना मग, जाय तू स्वयंपाक बनवतावर, मी करून घेते याच्याकडून काम सगळं.
तू काय काम करते? जे हे काम करते सांगेल ते.
हा तर मग मी ते सांगते ना त्याला, मी माझ्या पद्धतीने त्याला सांगते का जाय बाबा कर पटापटा. मी ओरडून सांगन, चिडून सांगन, रागात सांगन, तू फक्त मला पटकन स्वयंपाक करून दे. भूक
माझं ऐकत नाही तर तुझं ऐकल का तो?
तर माझा ऐकतो ऐकतो ना बाबूराव?
पकार गेल. हे वावर बांधायचं पडलं ते नाही बांधायचं,
हा.
नाही नाही, मी
घरात नेऊन काय करते त्याला?
तू जाय ग, तू स्वयंपाक कर ग बाई, जा पाया पडते, जाय ना, भूक लागली ना.
घरात जायचं का?
हा
घरात
ए तू काय झाला घरात तोंड वाशा, काम कर ना तू.
काम कर ना, हे कोण करीन?
बाबूराव बाबूराव
मीच
हा
मीच करतो.
मग
तू जाय स्वयंपाक कर जाय,
काय करू?
काही कर, तुला जे आवडेल ते कर, पण मला भूक लागली पहिले खायला दे.
बेसन करू का?
नाही नाही, बेसन बेसन नको, सोयाबीनच्या वड्या बनव सुक्या.
मग आणि तू मायावरची साहेबी नाही का मला सांगते?
मला येतच नाही ना.
अगं नवऱ्याच्या घरी गेली तर वासुदेव होईल.
कायला वासुदेव होईन? तो नवरा जसं काम करतो तसं मामी नवरा काम करीन.
मग
मी सकाळीच सांगितलं दादाला.
मा नवऱ्याला पहिल्यापासून संस्कार आहे त्याच्या आईचे बायलेवानी, तसा तो नवरा बायल्या नाही राहणार.
पण तुझा फायदा होतो का नाही त्याच्यात?
माझा फायदा आहे, तुला गाव असल्यानं असा नवरा भेटणार नाही.
तू श्राप देते का नेमकं काय करू राहिली?
हा नाही भेटणार, बरोबर आहे ना.
भेटल भेटल, तू टेन्शन नको घेऊ. दादा स्वतः पाहणार आहे.
तो दादा आहे ना नवस केल्यामुळं मला भेटेल.
किती नवसे गेले होत्या?
लय केले लहानपणापासून मी शंकराची पूजा करत होते पिंडीची, तर मला महादेव प्रसन्न व्हायले म्हणून असा नवरा भेटेल मला, माहिती हा हा
हा ना, मग मी बी नवस करीन एखाद्या देवाला, तुम्हाला बी दे.
तरी नाही होणार तुला.
काय?
जाय ग, तू नको नाट लावू ग, जाय ना.
मी ना लहानपणापासून शंकराची पूजा करीत आले म्हणून ते महादेव मला भोळा भेटेले, म्हणून ते घरात जसं कामाला लावलं तसं काम करत ते.
हा हा. बोळा महादेव भेटला तुला आहे ना?
ते कसं आहे ना, मा बाप गोळा आहे, माझ्या त्याला गरगर फिरून घेते.
अरे
हा असं आहे ते.
काय कळालं तुला? हा सर काय बोलले मी?
मी 5-7 वर्षापासून पाहतोय ना कशी म्हणून तुझे.
हा
गप्पा आता नाही तुला कामावर काढून देते.
नाही नाही.
जाय मग स्वयंपाक कर, भूक लागली.
हा तर मी तुला काय म्हणते, तू आहे ना तुला असा नवरा सापडणारच नाही. तू काय कर बाई, माझं ऐक, मी आई म्हणून सांगते. बाबरा तुला पाहतो ना तू जसं आला तसं आमच्या घरात.
हा हा
मग हिला सांग चांगलं बाबा, हिला कान खुल्ले करून ऐक दर्शक, अन असं धुंडल्यानं नवरा भेटणार नाही.
भेटणार नाही, बरोबर आहे.
हा
आता बायले माणसं ऐक कोणी
तू असलं मला
हो.
पोरं, मग
धुंडायची काय गरज आहे? <laughs> हा चालन, मी करून घेते त्याच्याकडून काम.
मग तू करून घेते, मग मी जाऊ.
हा हा मी त्याला सांगते काम.
हा
हा जाऊ मी.
जाई तू. हा
ते वावर बांधायचं बरं का, आणि एवढं पाला नेऊन टाकायचं.
हा बांधशील ना रे?
मग मी सगळं
हा मी असल्यावर तर सगळं करीत. बरं मी काय म्हणते ऐक ना, ते बाबूराव ऐक ना. बरं जाऊ दे आता, मम्मी गेली.
हे तुझी मम्मी गेली आता. तो पहिले हे बस ना, मी काय इकडे बस ना.
ऐक ऐक,
तू आली तर मला इतकं बरं वाटलं तुला सांगत खरंच.
मी तो कोण जास्त करून घेत नाही ना.
नाही करून नाही घेत.
बस काय म्हणतो मग?
I, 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 I. काहीच नाही हो, सगळं तू बरं बाई मी काय
ऐक ना, मला 12वीला 82% पडलेत.
काय बोलती? हा काय? अरे वा, मग पेढे नाही दिले मला तर.
मग बापाने आणलेच कुठे अजून पेढे? उलट तुला आनंद व्हायला पाहिजे, तू पेढे आणायला पाहिजे माझ्यासाठी.
बरं मी देतो पेढे, काही टेन्शन नाही घेऊ.
तुला करायचं ना माझ्यासोबत?
हा मग मग मला एक पप्पी दे ना आता. तुला जास्त जास्त टक्केवारी पडली म्हणून ऐक, खरंच द्या.
उठवत उठतो सुटतो पप्पीवरच काय येऊन पडतो रे तू?
हा दे एक पप्पी दे ना.
वय तिकडं गुपचूप बस. मम्मीला सांग ना काम करायला लावायला मग
बरं तू मावली आहे ना, तू मावली आहे ना?
का?
आहे ना.
मी तर तुझीच आहे, मी थोडी दुसऱ्याची आहे.
हा मग तुझं बरं हे बघ तुला सांगू का, मी ना खरंच आहे ना तुमच्या इकडे कामाला आहे ना तो आम्हाला राहिलं ग.
शपथ.
म्हणजे लालची पेरायला का?
नाही तावळा हा, पण किती काम करतो पाहिजे मी.
काम भरपूर करतो.
बरं आता हे बाय.
ऐक, मला आहे ना तुझे कष्ट असे बघवत नाही रे. इतकं कष्ट करतो ना तू, माझा जीव लय थोडा थोडा होतो.
हां हां
पण मी माझ्या मम्मीच्या आणि पप्पाच्या समोर काही बोलू शकत नाही ना असं. म्हणून मी काय केलं, आता तुला थोडा आराम भेटायसाठी मी मम्मीला तिकडे पाठवून दिलं.
हां. बरं आता मी काय म्हणतो ऐक ना.
काय?
आता बाय, तू मला काय म्हणली होती?
काय?
थांब म्हणा, मला दहावी होऊ दे म्हणा. बरं दहावी होतो आता तो आपण काय केलं 12वीपर्यंत.
हं. 12वी.
आता तुझी 12वी झाली, मग आता कवर थांबायचं सांग बरं आपण, तूच सांग.
मग हे बघ, ऐक ना, मला पण
तोमुळे थांबेल बरं का मी, नाही तर.
ऐक ना, मला पण वाटतं रे तुझ्याशी लग्न करावा असं तसं, पण माझे आईबाप लावून देतील का?
हा हा. लग्न नाही आपण आहे ना, नाही लावून दिलं ना पळून जाऊ मरू दे.
ए, ते सगळं ठीक आहे. हं. येडा झाला का पळून जाऊ?
हा नाही.
मला लग्न करायचं आहे पण मला आशा
तो आप किती सर, तुला तो आपच म्हणजे सरपंच आहे तो आप म्हणून तू भीते का?
भीती तर वाटणारच आहे ना, मा बापला डेंजर आहे.
तुला काय करायचं चाल, मी आहे.
मी काय म्हणते ऐक ना, मला नवरा कसा पाहिजे माहिती का तुला?
कसा?
जसं मा बाप कसा घरात काम करतो असं नवरा पाहिजे. स्वयंपाक स्वयंपाक करशील?
मग मी करेल ना घरात सगळं करेल. अरे सगळं करेल, तो आलं सगळं करेल बस.
धुणं धुशील?
सगळं सगळं सगळं.
फरशी पुसशील?
हो सगळं काय सगळं करेल.
जर नुसतं सगळं नको म्हणू.
सगळं करेल.
सगळं काय?
धुणं चुणं चहा पाणी स्वयंपाक ये ये ते
सगळं हातात पाहिजे मग. सगळं हातात पाहिजे मग.
सगळं आता दिल ना. सगळं म्हणलं ना हातात द्या तर सगळं तुला हातात देईल.
देशील ना?
हां आई तर देईल वाटलंच बस.
आयतच पाहिजे.
पर आतरून सुद्धा टाकून देईल तुला.
तू स्वतः घालशील ना मग तोंडात?
हां घालेल ना, घाला.
तू स्वतः घालशील ना?
तू तू म्हणले ना घाला तर मी घालेल, तसं काही नाही.
हम्म.
तू म्हणले ना जेवण घाला तोंडात तरी मा हाताने घालेल.
जेवण नाही, मला रसगुल्ले.
मग फक्त?
हां.
अगं तू रसगुल्ल्यामध्ये मी पोंगे घालील.
तुला ते, अरे ते नाही, ते 1 रुपयावाले रसगुल्ले नाही, ते दुसरे असे पाकामध्ये राहते, असे दाबले का त्याच्यातून गळते.
नाही नाही मग ते गुलाबजाम.
गुलाबजाम सारखाच प्रकार असतो पण व्हाईट कलरचे असतात. म्हणजे आता तुला ते माहितीच नाही तर तू बनवशील कसं काय?
हां अरे ते पदार्थ मग तू शिकव मला, मग ते बनवले का मग मी घालील.
हां हां.
हां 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 ते पाहून मग मी करेल.
मी तुला आहे ना काय करीन माहिती का, ते मोबाईलमध्ये दाखवीन कसं बनवायचं. ऐक ना, आपण जर पळून गेलो आणि मा बापाने जर पोलीस कंप्लेंट केली तर मग तू काय करशील?
हे पोलीस कंप्लेंट करून दे काय होत. आज मी 10 वर्षापासून गडी आहे तुमच्याकडं आणि काय म्हणणार आहे मग गाड्याचं आणि पोरीचं जमलं आपल्या दोघांचं पण हे असलं ना, सहमत असले ना तर पोलिटिशियन काही करीत नाही.
हम्म. पण अख्खं अख्खं मा बापाचं नाव जाईन रे सगळं म्हणशील सरपंचाची पोरगी गाड्याने पळून नेली.
तू टेन्शन नको घेऊ. हे बघ हे बघ, तो वय झाले आता, तू वयात, अगं तू वयात आली बरोबर ना, तू 12वी पास झाली, 12 6 18 वर्ष पूर्ण झाली तवाली. आणि मग आता काय नाही, मावाले 25-26 चालू आहे आता. मस्त आहे की आपण दोघं वयात बसत आहे.
हे तर 25 चालू आहे, एवढा ढवळा काऊन झाला मग तू खालून?
अगं ते काय झालं, एक जणांनी मला वेगळंच सांगितलं लावायला. अहो ते मी आखं चेहऱ्याला लावलं ना, डोक्याला आणि चेहऱ्याला, त्यानं आखं केमिकल नाही ना ते सगळं सफेदच झालं चेहरा ते.
हम्म. म्हणून तू ढवळा झाला का?
हा हा.
मी म्हणलं खरंच म्हातारा होत आला काय.
नाही नाही.
जेवण आहे ना त्यामध्ये?
अरे बा तुला काय, तुला समजा नाही येडू गेल्यावरच पाहिजे मी कसं करतो म्हणून स्वयंपाक पाणी ते.
म्हणजे काय? अच्छा, काम करशील का तू?
हा मग मग त्याच्यात तुला कळेल ना का खरंच बा असं.
बरं. बरं मी काय म्हणते, हे काम राहू दे मग आता, चांगल्या कामाला उशीर कशाला.
हा मग मी ते
हवे आज माझा पप्पा पण तालुक्याला जायले.
हा आणि तुझ्या पुण्याला जायला जिल्हा परिषदचं काम होतं नाही का म्हणली तुझी मम्मी नाही का म्हणली.
कुठे जायले? नाही तालुक्याला नाही वाटतं, पुण्याला जायले. हा जिल्ह्याला गेला ना.
हा हा हां.
हा मग एक काम करू आपण, आता इकडूनच पांदी पांदीने जाऊ निघून.
पांदे पांदे जाऊ नाही तर मग असं इकडून निघू, इकडून निघू असं.
पाहणार नाही ना कोणी.
नाही नाही,
मग मी आता स्वयंपाकाच्या ना, मी सकाळपासून काही खायलाच नाही रे, पण
डायरेक्ट कोल्हापूरला निघून जाऊ.
पण मी सकाळपासून काही खायलाच नाही.
मग रस्त्याने खाऊ ना आपण.
पैसे आहेत का?
मग तो तो पापा कोण आहे ना, काल 200 रुपये घेतले होते.
कामाचं पेमेंट घेतलं का तू?
ते 200 रुपये तसे ठेवले हा काय अंडरपॅन्टीला कोसून ठेवले.
आणि 200 रुपयात काय का रताळं होणार आहे? 200 रुपयात काय होणार?
होईल होईल हा होईल होईल. आपण याला त्याला हात देऊ, याला याला त्याला हात देऊ जाऊ.
राहायचं राहायचं कुठं? राहायचं कुठं?
तिथे गेल्यावर पाहू काय गॅस रूम भेटतील त्यावर.
पैसे आहे का रूमला द्यायला?
तिथे गेल्यावर लगेच पैसे थोडे द्यायचे, आधी राहायचं महिनाभर मग पगार द्यायचा. मग आपण तिथे काही कामधंदे करू ना.
मग कपडे बिपडे कसे काय घेशील?
गेल ना तुला आतलं बाहेर तिथे गेल्यावर सगळं.
का मी जाऊन घरून घेऊन येऊ का?
नको नको घरी जाऊच नको. तुझी मम्मी कशी पाहिजे ना ती जापड झोपी.
पैसे बिशे गपचीत काढून आणले, पैसे गपचीत काढून आणले असते मी.
हां नाही नको नको जाऊच नको घरात आता, एकूण इकडे चाल.
चल चल मग आता निघ ना, उठ ना, कवर उशीर.
पण मला आता आहे ना आजकाल एक पप्पी दे.
ए चाल रे, मी येणार नाही.
नाही नाही एक पप्पी दे. ऐकलं नाही ऐका, एक पप्पी दे नको ते यायची तू ना, आता आपल्याला जायचंच आहे ना आता, एक पप्पी दे.
जाई बाई, नाही बाई, तिकडे गेल्यावर देईन तिकडे.
अगं लय मूडमध्ये आलो मी, दे ना.
नाही नाही तिकडे गेलो नाही बाई, मला लाज वाटते बाई.
ऐक ना, तिकडे गेल्यावर सगळं दिसेल का?
हा आता नको.
पण इकडे दे ना, पण एक तर दे.
नाही बाई नको बाई, तिकडे गेल्यावर देईन ना बाबू.
अगं ऐक ना पण काजल. हा ना
लगेच चिटकतच माकडावानी. चल उठ उठ.
काय लगेच
कुठून जायचं?
असं जाऊ सलाट वावरा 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 आहे ना, बांधा बांधा पळू.
पण जर पाहिलं त्या पांदीच्या आडून जाऊ आपण, म्हणजे कोणी पाहणार
हा पांदीच्या आणि तसंच वाळानो वाळातून उतरून आणि खायसाच्या मळ्यातून निघू.
खायसाच्यामुळे. अरे तिकडे ब्यांदाला तो बकरा चारायला बसतो कोणतरी.
नाही त्याला दिसणार असलं ना तर आपण साईडला जाऊन परत दुसरीकडून गंज रस्ते रस्ते लई आहे.
हा का, चल मग पळ.
चाल चाल.
झालं स्वयंपाक आता, पोरीला बोलून आणते जेवायला. आवरलं सगळं आता. पोरीला भूक लागली होती, आणते बोलून पटकन. बाबुरावला जेवायला देते. ते बाबे उपाशी झालं असं, सकाळचं कामाला आलं. ये बाय, इडच सगळं तसंच पडेल. माळ पावडं इडच पडलं. गेलं कुठं दोघं बी? ये बाय, हे माळ पावडं इडच पडलं, हे सगळं तसंच आहे. कुठे गेले गाड्या?
खाली वावरात गेले काय? कुठं दिसेना. कुठं पाव आता. अगं बाई. बाबा येईना अजून, पोरीचा पत्ता नाही. डोकं दुखू राहिलं मा, काय करावं काही कळेना.
चल, इकडं बसले सुंदरा.
हा.
काय करू राहिली इकडं?
आले बाहेर, वैतागले मी, काय करते.
वैतागले?
हा ना.
मी म्हणलं मीच वैतागलो का प्रवासाने, लय गाड्यांना गर्दी हो.
चांगलं झालं का प्रवास?
अरे बापरे,
गर्दी मग गाड्याला गर्दी राहणारच.
हा लय गर्दी, पण म्हणजे रिझर्वेशन करून सुद्धा. पण आता तुला तर माहिती आहे माझा स्वभाव, सरपंच माणूस पडलो आपण.
हा.
अहो रिझर्वेशनच्या ठिकाणी मस्त एक धुताड्या बसेल ना कोण बायटा होता काय माहिती.
हा.
त्याला विनंती केली, बाबा उठ, माझं रिझर्वेशन आहे, तरी उठा ना तो. शेवटी मग काय म्हणलं थोडा सरक तरी, मग थोडासा सरकला तो तो मी एका बाकड्यावर प्रवास केला.
हा. जाऊ दे, पण झालं ना.
व्यवस्थित झालं सगळं, काही ॲडमिशन बी झालं तिचंवालं. पण मी काय म्हणतो, ॲडमिशन झाल्याच्या नंतर आहे ना, मी तास दोन तासानं तिला फोन लावित होतो, तर फोनच उचलली ना.
हा. हम्म. ऐका ना,
हां
मळ्यात गेले मी, तर मी हा, मी बाबुरावला काम सांगितलं.
हां. आपल्या मळ्यात? हां. बरं, आपल्या गाड्याला.
हा, म्हटलं तुमच्या मालकाने काम सांगेल तुम्हाला, मी सांगायला आले, तेवढं तुम्ही करा.
बर.
ते गेले पुण्याला सांगून, मग मी तुम्हाला सांगायला आले.
हां हां.
मग त्यांना तेवढं पाला जमा केला अर्धा.
भुईमुगाचा पाला सगळा जमा केला?
हा, नाही नाही, सगळ्यांनी जमा करेल. दोन चार कवळ्या केल्या.
हां.
सकाळचा गेला.
बर.
मग ती पोर आली. मग ती पोर काय म्हणते, मला भूक लागली.
ती पोर म्हणजे काजल?
आपली.
हां हां.
मग आपली पोर आली तर मला म्हणती मला भूक लागली आई, तू स्वयंपाक करा, घरी जाय.
हम्म,
मग मी घरी गेले. घरी गेले, मी स्वयंपाक केला. म्हटलं आता बाबरावला भूक लागली असं, याला आणावं जो जेवायला बोलून आणि पुरीला आणावं.
हम्म. बरोबर.
तिडं गेले तर तिडं बाबरावचा पत्ता नाही, त्या पोरीचा नाही आपल्याला.
म्हणजे दोघं बी नाही आहे?
हा हा, फोन करून पहा बरं.
त्याच्यामुळे मग तू आता टेन्शनमध्ये आहे की?
हा, त्याच्यामुळे मी येड.
अरे मग अशी बी आता मी पुण्यावरून निघलो ना, ॲडमिशन झालं कॉलेजला मस्तपैकी, तिला एवढे मार्क पडले, ॲडमिशन झालं, फोन करीत होतो तर फोनच उचलली ना.
हा. नाही, आता करा बरं.
आत्ता बी आहे ना.
पोरगी लग्नाजोगती झाली, मा डोकं दुखू राहिलं जसं माहिती झालं तसं.
आणि तिनं आहे ना डायरेक्ट आहे ना.
नाही ना तिडं कुठंच नाही, खालच्या मळ्यात नाही, कुठंच नाही ना.
नाही हो, उचलूच नाही राहिली फोन. हे बाय.
शिवजॉब दाखवू राहिला. मग आता काय करते?
नाही, मला तर वाटतंय ना, पुरीवर माझा पूर्ण भरोसा आहे, पण पैशासाठी आहे ना एखाद्या वेळेस आहे ना तो जो गडी आहे ना, त्या गड्याचं काही काय पैशा पुढं आहे ना, आजकाल इतकी दुनिया बेकार झालेली आहे, काय सांगा.
हा? हा.
आता मी सरपंच आहे ना, ते अनेक समाजात लोकांच्या जाणून घेतो ना, निरनिराळे किस्से काढतात. अहो पैशासाठी आहे ना आईचा खून करणारे काही बहादर आहे, बायकोचा खून करणारे, तेव्हा आपली इथं पोरगी आहे. मी तो म्हणतो पैशाच्या लालचीनं एखाद्या वेळेस आहे ना किडनॅप केलं का काय तिला कोणी सांगता येत नाही बरं.
पण तो बी नाही ना बाबे.
हां, तेच सांगतो ना मग, त्या बाब्यावर सुद्धा माझा व्हायला ना डाऊट आहे, माहिती आहे का?
मग आता
आता काय सांगावा?
नाही का पोरगी तो?
हां, चायला काय सांगावं आता एकदम.
पोरगी नाही. त्याचं वय काय, आपल्या पोरीचं वय काय?
अरे वय नाही, पैशासाठी म्हणतो मी. बरं चल घरामध्ये बोलू आता. हां चाल बरं, डोक्याला हात लावून नाही चालणार आता, चाल काहीतरी करावं लागेल ना आपल्याला.
ते नातेवाईकाला फोन करून विचार बरं, तुमच्या बहिणीच्या घरी गेली काय?
भाच्याला फोन करू का?
हा करा. ते दोन चार <clears throat> तुमच्या दोन चार चार पाच सहा ठिकाणी फोन करा बरं आपल्या गणपताले.
नाही नाही, ज्याचीवाली इच्छा होती ना त्यालाच हे करतो.
हा हा करा.
इच्छा कळती ना. माझा भाचा आहे ना, मला बोलला होता, मग 12वी पास जर झाली ना म्हणे तर मग मला फोन करा, एवढाच बोलला होता बरं का.
हा हा काय? हा हा.
त्यालाच लावितो आता. हां हॅलो रंगनाथ.
काय म्हणत्या?
अरे मामा बोलतो.
बोला ना मामा.
अरे तुला गुड न्यूज समजलीच असेल ना, पेपरला इकडं तिकडं बातम्या झाल्या, पास झाली ती काजल.
अरे वा, किती टक्के पडले?
85% पडले ना भाऊ.
अरे बापरे.
आणि ॲडमिशन बी झालं तिचं पुण्याला. मी आता पुण्यावरूनच येऊ राहिलो तर पण
पुण्याला कायला टाकी त्या मामा, आपल्याकडे काय खुडले का कॉलेज?
नाही, पण तिचीवाली इच्छा होती आणि मग घेतलं पुण्याला. आणि ऐक ना, अरे दुसरी दुसरी इच्छा तिनं काय केलं माहिती आहे का, डायरेक्ट माझं लग्न करा म्हणलं ते.
आता पुण्यावर. हा.
मला या गोष्टीचं हसू बी आलं.
मग मी गुडघ्याला बाशिंगच बांधले ना.
आणि तू मला बोलता बोलता बोललो होता का मामा पास झाले मला एक फोन करा म्हणून, ऐक की नाही? पण ऐक ना, ऐक ना ती,
लग्न लग्न करायचं असलं तर मी एका पायावर तयार आहे.
अरे ते सगळं झालं, पण ते ना आता मी घरी आलो ना, तुझी मम्मी म्हणते ती घरी नाही आहे 2 दिवसापासून. तो बाब्या आहे ना आमच्या तिथला गडी, तो बी नाही ती बी नाही, मग तिकडे आली का काय असं म्हणतो मी, त्याच्यासाठी फोन केला.
हा. आणि त्या गड्याला घेऊन त्याची लायकी आहे का माझ्या दारात यायची?
नाही का? म्हणजे काजल तिकडे आली नाही का?
ते काजल नाही, त्या गड्याला कायला घेऊन येईल? त्याची काय लायकी आहे?
नाही?
गडी हा उमऱ्याच्या बाहेर राहतो.
बरं बरं बरं, ठेव फोन, मी नंतर फोन करतो. ठीक ठीक.
बर.
नाही नाही ना,
नाही तिला. अच्छा बाई, दुसरी लावून पा बरं.
येडी झाली का काय दुसरीकडं? आता कुठे हे करते निष्कारण चव घालायची. एक तर ते आता त्यांनी शब्द म्हणजे मी शब्द दिला होता त्या मा भाच्याला का तो संग लग्न लावून देईल म्हणून.
पण त्याच्याकडे नाही ना ती.
नाही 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 नाही, आता आहे ना डायरेक्ट पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे.
हा
हे असे फोन लावसतो नाही लावसतो ना काहीतरी होऊन जाईल पुरीचं. चाल
आपलं नाव जाईन ना.
चालते, या बॅगामध्ये ठेवू घरामध्ये आणि पोलीस स्टेशनला आपण कंप्लीट करू. तरी धर ही तरी हातामध्ये चालतं पटकन.